नमस्कार, TV नेक्स्ट मराठीमध्ये मी साक्षी आणि आजचा आपला विषय आहे बनावट नोट. भारत एक विशाल लोकसंख्या असलेला आणि वेगाने प्रगती करणारा देश आहे. यामध्ये आर्थिक व्यवहारांचं प्रमाण प्रचंड आहे आणि रोखीचे व्यवहार देखील मोठ्या प्रमाणावर होतात. अशा परिस्थितीवर बनावट नोटांची समस्या हा एक गंभीर धोका बनतो. या समस्येमुळे केवळ सामान्य नागरिकच नव्हे तर संपूर्ण अर्थव्यवस्था प्रभावित होते. त्यामुळे बनावट नोट म्हणजे काय, त्या कशा ओळखाव्यात आणि त्याचे परिणाम काय आहेत आणि त्यावर काय उपाय असू शकतो याचे सविस्तर विश्लेषण करणं अत्यंत आवश्यक आहे. आता बनावट नोट म्हणजे काय? बनावट नोट म्हणजे अशा प्रकारच्या चलन नोटा ज्या अधिकृतरित्या रिझर्व्ह बँकेने छापलेल्या नसतात, परंतु दिसायला अगदी खऱ्या नोटांप्रमाणे असतात. या नोटा कोणीतरी फसवणूक करण्याच्या उद्देशाने बनवतो. त्यांचा उपयोग खरेदी विक्री किंवा इतर आर्थिक व्यवहारात केला जातो. या नोटा सामान्यतः काळ्या पैशाचा भाग असतात आणि आतंकवादी कारवायांसाठी वापरल्या जाण्याचाही धोका असतो. आता जाणून घेऊयात बनावट नोटांचा इतिहास काय आहे तो. बनावट नोटांची समस्या नवीन नाही. भारतात एकोणीसशे नव्वदच्या दशकात या समस्येने विशेषतः डोके वर काढले. भारत पाकिस्तान सीमेवरील अतिक्रमण, बांगलादेश व नेपाळ मार्गे भारतात होणारी तस्करी यामुळे बनावट नोटा देशात सहजपणे पोहोचू लागल्या. दोन हजार सोळा मध्ये भारत सरकारने रुपये पाचशे आणि रुपये हजारच्या जुन्या नोटा रद्द केल्यामागे एक प्रमुख कारण म्हणजे बनावट नोटांचा सुळसुळाट हा देखील होता. बनावट नोटांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम होतो. बनावट नोटा चलनात आल्यास रिअल चलनाची किंमत घसरते किंवा महागाई वाढू शकते. बनावट नोटा सहज ओळखता न आल्यामुळे सामान्य लोक फसतात. त्या नोटा कुठेही स्वीकारल्या जात नाहीत आणि परिणामी सामान्य माणसाचं आर्थिक नुकसान होतं. बनावट नोटा तयार करून त्यातून दहशतवादी कारवाया, शस्त्रसाठा आणि नक्षलवादी हालचालींना मदत होते. त्यामुळे ही समस्या केवळ आर्थिकच नसून राष्ट्रीय सुरक्षेचीही आहे. बनावट नोटांचा वापर निवडणुकीत, काळा पैसा साठवण्यात आणि बेकायदेशीर व्यवहारांमध्ये मोठ्या प्रमाणावर होतो, ज्यामुळे प्रशासकीय यंत्रणावर दबाव येतो आणि भ्रष्टाचार वाढतो. मग या बनावट नोटांची ओळख कशी करावी? भारतीय रिझर्व्ह बँकेने आणि केंद्र सरकारने नागरिकांना बनावट नोट ओळखण्याकरिता काही विशिष्ट वैशिष्ट्यांची यादी दिली आहे, खास करून पाचशे रुपये आणि दोन हजारच्या नोटांमध्ये. पाचशे रुपये आणि दोन हजारच्या नोटांवरील वैशिष्ट्य काय आहे? एक, वॉटरमार्क. गांधीजींचा फोटो व आरबीआयचा लोगो उजव्या बाजूला हलक्या छपाईत असतो, तो प्रकाशाकडे धरल्यास स्पष्ट दिसतो. दोन, सिक्युरिटी थ्रेड. नोटेच्या मधोमध एक सुरक्षात्मक धागा असतो, त्यावर भारत आणि आरबीआय असे लिहिले असते आणि ही रेषा उजेडात हिरवी दिसते व टेढ्या कोनात निळसर दिसते. तीन, इंक चेंजिंग इफेक्ट. रुपये पाचशे आणि रुपये दोन हजार लिहिलेली संख्या वेगवेगळ्या कोनात पाहताना रंग बदलतो, हिरवट ते निळसर.
चार, मायक्रो लेटरिंग. आरबीआय आणि दोन हजार किंवा पाचशे अतिशय सूक्ष्म अक्षरात लिहिलेले असते. हे फक्त आवाजवून पाहिल्यास दिसते. पाच, लेटंट इमेज. नोटेच्या उजव्या कोपऱ्यात एक लेटंट इमेज असते. समोरून पाहिल्यास दोन हजार किंवा पाचशे दिसते. सहा, ब्रेल चिन्हे. दृष्टीहीन व्यक्तींसाठी उठावदार छपाईने गांधीजी, अंक आणि चिन्हे छापलेली असतात. सात, स्वच्छ आणि स्पष्ट छपाई. बनावट नोटांमध्ये अक्षरे अस्पष्ट, रंग हलके आणि अधिक गडद व चुकलेली छपाई असू शकते. आठ, नोटेच्या मागील बाजूवरील वैशिष्ट्ये. नोटेच्या मागील बाजूस स्वच्छ भारत अभियानाचे लोगो, भाषा, पॅनल आणि छपाईचा वर्ष अंक लिहिलेला असतो. बनावट नोटांमध्ये हे ठिकाणी गोंधळलेले असतात. या बनावट नोटांपासून संरक्षण कसे मिळवायचे आणि नागरिकांनी कशी काळजी घ्यायची? एक, प्रकाशाकडे धरून तपासणे. वॉटरमार्क व सिक्युरिटी थ्रेट तपासणे. रंग बदल तपासणे. नोटेचा कोन बदलून रंग बदल पाहावा. स्मार्टफोन ॲप्स वापरणे. आरबीआय व एनसीपीआयच्या ॲपचा वापर करून नोट सत्यापित करणे. अधिकृत बँकांमधूनच रोख रक्कम घेणे व देणे. शंका आल्यास नोट स्वीकारू नये आणि जवळच्या पोलीस स्टेशन किंवा बँकेत तक्रार करावी. याबाबत कायदेशीर उपाय आणि सरकारी पावले काय आहेत ते आपण पाहूयात. भारतीय दंड संहिता अंतर्गत गुन्हा आहे. बनावट नोट तयार करणे, वापरणे व प्रचार करणे हे गंभीर गुन्हे असून यासाठी सात वर्षापासून जन्मठेपेपर्यंत शिक्षा होऊ शकते. राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि पोलिसांचे विशेष पथक या संस्थांकडून बनावट नोटांचे जाळे उघडकीस आणण्यासाठी छापे, चौकशी व कारवाई केली जाते. सरकारने डिजिटल इंडिया अभियानांतर्गत युपीआय, भीम आणि अन्य डिजिटल पेमेंट प्लॅटफॉर्म्सला चालना दिली आहे, जेणेकरून रोखींवर अवलंबित्व कमी होईल. दोन हजार सोळा मध्ये नोटाबंदी हा एक मोठा टप्पा होता, ज्यामध्ये जुन्या पाचशे आणि हजारच्या नोटा चलनातून बाद करण्यात आल्या आणि नवीन सुरक्षा वैशिष्ट्यांसह नव्या नोटा आणल्या गेल्या. बनावट नोटा अनेकदा परदेशांमधून छापून भारतात आणल्या जातात. यासाठी भारत सरकारने बांगलादेश, नेपाळ, पाकिस्तानशी सीमारेषेवर सतर्कता वाढवली आहे. तसेच आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी नियंत्रण यंत्रणांशी सहकार्य करून मोठ्या प्रमाणावर छापेमारी व कारवाई केली जात आहे. बनावट नोटांची समस्या ही केवळ बँकिंग किंवा पोलीस यंत्रणांची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकाची आहे. आपले थोडेसे लक्ष आणि जागरूकता यामुळे अनेक फसवणुका टाळता येतात. आपल्या देशाच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी आणि प्रामाणिक व्यवहारासाठी बनावट नोटांविरोधात सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. सरकार, बँका आणि सामान्य जनता याचे एकत्रित प्रयत्न म्हणजेच देशातल्या बनावट नोटांच्या समस्येवर प्रभावी उपाय ठरू शकतो. तंत्रज्ञानाचा योग्य वापर, कायद्याची अंमलबजावणी आणि नागरिकांमध्ये जागरूकता वाढवणे हे या युद्धाचे प्रमुख अस्त्र ठरतील.